नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र भाग दोन, ज्याच्यामध्ये आपण येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी याआधीच्या वर्षी विचारलेले महत्त्वाचे प्रश्न, त्या प्रश्नांच्या चारही पर्यायांचं स्पष्टीकरण व येणाऱ्या परीक्षेसाठी जे काही गेस प्रश्न असणार आहेत त्यांचं स्पष्टीकरण आणि विश्लेषण पाहत आहोत. तर दुसऱ्या भागामध्ये आपण याआधीच्या भागामध्ये पाहिलेले प्रश्न त्या पुढील प्रश्नांच्या स्पष्टीकरणापासून सुरुवात करणार आहोत. तर प्रश्न क्रमांक अकरापर्यंत आपण पाहिलेलं होतं, यानंतरचे प्रश्न आता आपण पाहूया. सुरुवात करूया. चला, प्रश्न नववा होता, वर्तन अभ्यासाच्या कोणत्या पद्धतीत दोन गट केले जातात? तर पहा, या ठिकाणी वर्तन अभ्यासाच्या जीववृत्तांत, आत्मनिरीक्षण, प्रायोगिक, दंतकथा या पद्धती आहेत. यामध्ये प्रायोगिक या पद्धतीमध्ये दोन गट केले जातात. पहिला गट असतो प्रायोगिक गट, दुसरा असतो नियंत्रित गट, हे आपण पाहिलं होतं. पहा, या ठिकाणी आत्मनिरीक्षण आणि दंतकथा या पद्धती ज्या आहेत त्या अशास्त्रीय पद्धती आहेत. प्रायोगिक आणि जीववृत्तांत या शास्त्रीय पद्धती आहेत, हे आपण पाहिलं होतं. याचं उत्तर आहे ऑप्शन सी, प्रायोगिक पद्धत. यानंतर प्रश्न दहावा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी कोणती पद्धती उपयुक्त आहे? जेव्हा आपल्याला मोठ्या लोकसंख्येचं वर्तनाचं निरीक्षण करायचं असतं, त्याची नोंद करायची असते, तेव्हा सर्वेक्षण ही पद्धती सर्वात जास्त उपयुक्त आहे. सर्वेक्षण म्हणजे काय? सर्वे. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी. याचं स्पष्टीकरण आपण या आधीच्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे, यानंतर प्रश्न अकरावा प्रश्न आहे, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला आपण अंधारात साप समजून घाबरतो, हे कशाचं उदाहरण आहे? तर या ठिकाणी इंद्रियभ्रम आणि चित्तभ्रम याची माहिती आपण पाहिली होती. इंद्रियभ्रम म्हणजे काय? तर इल्युजन. इंद्रियभ्रम म्हणजे काय? इल्युजन. यानंतर चित्तभ्रम म्हणजे काय? तर आपल्याला एखादी मृत व्यक्ती हाक मारत आहे असा भास होणे म्हणजे काय? चित्तभ्रम. इंद्रियभ्रमासाठी तुम्हाला सांगितलं होतं की अस्पष्ट हा शब्द लक्षात ठेवा. जेव्हा आपल्याला उद्दीपक अस्पष्ट असतो किंवा पार्श्वभूमी बदललेली असते त्यावेळेस आपल्याला काय होतं तर इंद्रियभ्रम होतो. आणि चित्तभ्रम कधी होतो? जेव्हा आपल्याला एखादी उद्दीपक किंवा एखादी व्यक्ती समोर नसते तरी देखील आपल्याला वाटतं की कोणी आपल्याला हाक मारत आहे, तेव्हा चित्तभ्रम होतो. याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी असणार आहे, इल्युजन म्हणजेच काय? इंद्रियभ्रम. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण? इथून पुढे आता आपण नवीन प्रश्न पाहणार आहोत. हा प्रश्न टी ई टी परीक्षा दोन हजार तेरामध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर पहा, आपण पाहतोय प्रश्न क्रमांक बारा, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण? स्किनर यांनी एका कबुतरावर प्रयोग केला होता. त्या कबुतरावर प्रयोग केल्यानंतर त्याला काय कळालं की एका विशिष्ट ठिकाणी जेव्हा कबुतराने टोचा मारल्या तेव्हा त्याला खाण्यासाठी काही अन्नाचे दाणे मिळाले, ठीक आहे, काही धान्य मिळालं. तेव्हा त्या कबुतराने ती गोष्ट समजून घेतली आणि त्या विशिष्ट ठिकाणी तो काय करू लागला? टोचा मारू लागला. अशा प्रकारे ही थेरी आहे. तर याचा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन बी स्किनर याचं आन्सर असणार आहे. ऑप्शन ए आहे अल्बर्ट बांदुरा, त्यांची सोशल ऑब्झर्वेशनल थेरी आहे. सोशल ऑब्झर्वेशनल थेरी म्हणजेच काय? सामाजिक निरीक्षण उपपत्ती. लक्षात ठेवा, अल्बर्ट बांदुरा यांची सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती आहे. थॉर्नडाईक यांच्याबद्दल आपण पाहिलेलं आहे की त्यांची प्रयत्न प्रमाद म्हणजेच ट्रायल अँड एरर ही त्यांची थेरी आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मांजर या प्राण्यावर प्रयोग केला होता. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न तेरा, हा प्रश्न टी ई टी परीक्षा दोन हजार तेरामध्ये विचारलेला प्रश्न आहे. चला सुरुवात करूया. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना कशा असतात? याच्याविषयी आता कवी, लेखक, कलाकार यांना आपल्याला कुठल्या प्रकारच्या कल्पना कराव्या लागतात हे माहिती असणं आवश्यक आहे. तर त्या अनुकरणात्मक असतात का, सृजनात्मक असतात का, व्यावहारिक असतात का किंवा पुनरुत्पादित असतात? पहा, जेव्हा कवी, लेखक आपले लेखन करतात तेव्हा ते स्वतःच्या वैयक्तिक अशा कल्पना करत असतात, म्हणजेच त्या अनुकरणात्मक असतील का, तर त्या नसणार आहेत. ठीक आहे, म्हणजेच कवी, लेखक, कलाकार यांच्या ज्या कल्पना असतात त्या नवीन असतात, म्हणजे त्या कशा असतात, क्रिएटिव्ह असतात. कशा असतात? क्रिएटिव्ह असतात. क्रिएटिव्ह म्हणजेच काय, सृजनात्मक. ठीक आहे, ते व्यावहारिक नसतात. प्रॅक्टिकल असतात का? ज्या काही गोष्टी कवी लेखक लिहितो त्या गोष्टी प्रॅक्टिकल नसतात, परंतु त्या कशा असतात, क्रिएटिव्ह असतात. त्यांनी स्वतःच्या कल्पनेतून तयार केलेलं ते एक विश्व असतं, त्या काही कल्पना असतात. म्हणजेच या ठिकाणी याचा आन्सर काय येणार आहे, ऑप्शन बी, सृजनात्मक हे येणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली होती? अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? याचं उत्तर असणार आहे, लक्षात ठेवा, क्षेत्रीय उपपत्ती म्हणजे काय, फील्ड थेरी. फील्ड थेरी कोणी मांडली? तर या ठिकाणी फील्ड थेरी ही कुर्ट लेविन यांनी मांडली होती. लक्षात ठेवा, फील्ड थेरी कुर्ट लेविन यांनी मांडली होती. स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती, अल्बर्ट बांदुरा यांची सोशल ऑब्झर्वेशनल म्हणजेच काय, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती, कोहलर यांची मर्म मर्मदृष्टीमूलक उपपत्ती. कोहलर यांनी कशावर प्रयोग केला होता? तर एका चिंपांजीवर प्रयोग केला होता. त्याचं नाव काय होतं? त्याचं नाव होतं सुलतान. हे नाव लक्षात ठेवा, नाव विचारलं जाऊ शकतं. सुलतान हे त्याचं नाव होतं. ठीक आहे, आणि कुर्ट लेविन यांनी फील्ड थेरी मांडली होती, म्हणजेच काय, अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कुर्ट लेविन यांनी मांडली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर हा प्रश्न टी ई टी परीक्षा दोन हजार तेरामध्ये विचारलेला आहे, रिपीट होऊ शकतो. सामाजिक निरीक्षणात्मक म्हणजेच सोशल ऑब्झर्वेशनल थेरी ही मांडलेली आहे अल्बर्ट बांदुरा यांनी. त्यांचं म्हणणं काय होतं की एखादा अध्ययनार्थी जेव्हा एखादी गोष्ट शिकत असतो तर तो प्रयत्नप्रमाद पद्धतीत सांगितल्याप्रमाणे परत परत प्रयत्न करून शिकतो, ते बरोबर आहे. किंवा इतर थेरीमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या अध्ययनार्थ्याला जेव्हा प्रलोभन दिलं जातं त्या प्रलोभनाच्या आशेसाठी तो शिकत असतो. तर पहा, अल्बर्ट बांदुरा यांचं म्हणणं होतं की विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये येतो तेव्हा तो शिक्षकांना पाहतो, इतर विद्यार्थ्यांना पाहतो, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतो किंवा तो समाजामध्ये वावरत असतो तेव्हा तो काही नेते, पुढारी, काही समजा सिनेमातील कलाकार असतील त्यांच्याकडे पाहतो आणि त्याला त्यांच्यासारखं बनण्याची इच्छा होते. ठीक आहे, तर तो त्यांना पाहत असतो, त्यांचं निरीक्षण करतो, त्यांच्या हालचाली, त्यांची बोलण्याची पद्धत या सर्वांचं तो अनुकरण करत असतो, म्हणजे एकूणच समाजाचं अनुकरण करत असतो आणि त्या अनुकरणातून, त्या निरीक्षणामधून तो शिकतो. यालाच काय म्हणतात, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती असं म्हणतात. ठीक आहे, कोहलर यांची कोणती उपपत्ती आहे? मर्मदृष्टीमूलक उपपत्ती. त्या उपपत्तीमध्ये त्यांनी सुलतान या चिंपांजी प्राण्यावर प्रयोग केला होता. आणि कुर्ट लेविन यांची कोणती उपपत्ती आहे? फील्ड थेरी आहे.
ठीक आहे, त्यालाच आपण क्षेत्रीय उपपत्ती असं म्हणतो. याचं उत्तर काय असणार आहे? अल्बर्ट बांदुरा. हे प्रश्न आपण घेतोय कारण हे टी ई टीच्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, इथून पुढे ते रिपीट होऊ शकतात, त्याच्यामुळं परत परत आपण काही गोष्टी रिपीट करतोय, परंतु या गोष्टी रिपीट केल्यामुळं तुम्हाला परत परत पुस्तक वाचण्याची गरज लागणार नाही आणि या गोष्टी तुमच्या विसरणार नाहीत. परीक्षेला जाण्याच्या आधी तुम्हाला कुठलंही पुस्तक किंवा नोट्स न वाचता तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ जरी बघून गेलात कमीत कमी वेळामध्ये तुमची चांगली रिव्हिजन होणार आहे. त्यासाठी आपण काही गोष्टी रिपीट करतोय, त्या तुम्ही जास्त बोरिंग न समजता तुम्ही एक आपण नवीन गोष्ट शिकतोय आणि ती गोष्ट आपल्या लक्षात राहणार आहे, त्यासाठी या गोष्टी चालू आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रश्न सोळावा, एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे काय? तर विस्मरण, अवधान, स्मरण आणि कल्पना. तर पहा, विस्मरण म्हणजे काय? विस्मरण म्हणजे विसरणे. विस्मरण म्हणजे काय? विसरणे. तर कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे विसरणे किंवा विस्मरण असू शकेल का? तर नाही. ऑप्शन ए या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. यानंतर अवधान. अवधान म्हणजे काय? तर अटेन्शन. अवधान म्हणजे काय? तर अटेन्शन. एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे काय? अवधान. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, अवधान. स्मरण म्हणजे काय याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. तर पहा, रॉस यांनी एक व्याख्या केली होती. स्मृती म्हणजे काय? स्मृती म्हणजे काय? तर नवा अनुभव. ही व्याख्या तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्मरण याची व्याख्या स्काउट यांनी केली होती. गत अनुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे काय? तर स्मरण होय. ठीक आहे, तर स्मृती आणि स्मरण यांच्या दोन व्याख्या लक्षात ठेवा. पहिली व्याख्या केली होती रॉस यांनी. रॉस यांनी काय सांगितलं होतं की स्मृती म्हणजे काय? नवा अनुभव. आणि दुसरी व्याख्या जी आहे स्मरण म्हणजे काय? स्मरण म्हणजे काय याची व्याख्या कोणी केली होती? तर स्काउट यांनी केली होती. गत अनुभवांचे म्हणजे पूर्वीच्या अनुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे काय? तर स्मरण. ठीक आहे, या ठिकाणी या व्याख्या लक्षात ठेवा. यानंतर कल्पना म्हणजे काय याविषयी आपण आता माहिती पाहूया. तर पहा, ज्या काही आपल्या प्रतिमा असतात, वास्तवातील ज्या काही प्रतिमा असतात त्यांची जुळवाजुळव करणे आणि एक नवीन चित्र तयार करणे म्हणजे काय? कल्पना. ही व्याख्या जशास तशी तुम्हाला एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते. पहा, फक्त लक्षात ठेवा, हा शब्द लक्षात ठेवा, प्रतिमांची. परीक्षेमध्ये तुम्हाला हा शब्द दिसेल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी टिक करायचा आहे. प्रतिमांची जुळवाजुळव, प्रतिमांची जुळवाजुळव करायची आणि एक नवीन त्या ठिकाणी एक चित्र तयार करायचं म्हणजे काय? कल्पना होय. यानंतर चला पुढील प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक सतरा, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर शिकण्यास उपयोग होतो, हे कोणते संक्रमण आहे? तर ऋण, धन, शून्य यापैकी नाही. तीन प्रकारचे संक्रमण असतात, ऋण, धन आणि शून्य. ठीक आहे, तर आता आपण पाहूया पहिल्यांदा धन संक्रमण म्हणजे काय असतं. तर एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण संपादित केलेले काही कौशल्य असतात किंवा एखादं ज्ञान आपल्याला मिळालेलं असतं, एखाद्या सवयी आपल्याला लागलेल्या असतात, त्या सवयींचा, त्या ज्ञानाचा, त्या कौशल्यांचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण नवीन काही गोष्ट शिकायला जातो तेव्हा प्रतिकूल परिणाम होतो, म्हणजे काय, त्याचा फायदा होतो. लक्षात ठेवायचं, ऋण म्हणजे धन धनसंक्रमण म्हणजे काय, तर दुसऱ्या परिस्थितीमध्ये शिकत असताना आपल्याला फायदा होतो किंवा प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते तेव्हा त्याला धनसंक्रमण असं म्हणतात. ठीक आहे, उदाहरण काय आहे, सायकलवर तोल सांभाळता आला म्हणजे तुम्हाला सायकल चालवता आली, एखाद्याला खूप चांगली सायकल चालवता येते तर त्याला गाडी शिकत असताना कमीत कमी त्याला व्यवस्थित हँडलिंग करता येणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित हँडल सांभाळू शकतो. गेअरचं त्याला जजमेंट जमण्यासाठी थोडासा टाईम लागेल, ठीक आहे, परंतु सायकल त्याला येते म्हणजेच त्याला गाडी लवकर शिकण्यासाठी उपयोग होणार आहे. ठीक आहे, तर याला काय म्हणतात, धनसंक्रमण असं म्हणतात. यानंतर ऋणसंक्रमण म्हणजे काय, तर एखाद्या परिस्थितीमध्ये आपण मिळवलेलं ज्ञान, संपादित केलेली काही विशिष्ट कौशल्ये यांचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये शिकत असताना आपल्याला फायदा होत नाही, म्हणजे तोटा होतो, अडथळा निर्माण होतो. अडथळा हा शब्द लक्षात ठेवा, अडथळा निर्माण होतो, याला आपण काय म्हणतो, ऋणसंक्रमण. उदाहरणार्थ आपण इंग्रजी हा विषय शिकत आहोत, इंग्रजी हा विषय शिकत असताना आपण मराठी व्याकरण शिकलेलं असतं. मराठी व्याकरण शिकल्यामुळं आपण इंग्रजीचं व्याकरण शिकत असताना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, म्हणजे इंग्रजी भाषा, इंग्रजी व्याक वाक्यरचना शिकत असताना आपण ऑलरेडी मराठीमध्ये व्यवस्थित आपण बोलत असतो, मराठीची आपल्याला सवय असते, परंतु इंग्रजी शिकताना परत परत आपल्याला मराठीमधील शब्द आठवतात, परत परत आपल्याला मराठीमधील वा वाक्यरचना आठवते. हे म्हणजे काय आहे, तर ऋणसंक्रमण आहे. ठीक आहे, अडथळा निर्माण होतो, याला काय म्हणतात, ऋणसंक्रमण असं म्हणतात. शून्य संक्रमण म्हणजे काय, ना फायदा ना तोटा, ना प्रतिकूल परिस्थिती ना अनुकूल परिस्थिती, यालाच काय म्हणतात, शून्य संक्रमण असं म्हणतात. ठीक आहे, तर पहा, एखादा विद्यार्थी वर्गामध्ये खूप हुशार आहे एखाद्या विषयामध्ये, समजा गणित विषयामध्ये खूप हुशार आहे तो, आणि त्याला जर म्हणलं आपण की याचा तुला फायदा होईल स्पोर्ट्समध्ये, त्याला तर स्पोर्ट्समध्ये गणिताचा फायदा होणार आहे का, त्याला फायदा पण होणार नाही आणि तोटा पण होणार नाही, कारण स्पोर्ट्स हा विषय वेगळा आहे, क्रीडा हा प्रकार वेगळा आहे आणि गणित हा विषय वेगळा आहे. तर गणितात एखादा विद्यार्थी हुशार आहे म्हणजे तो खेळामध्ये एकदम तरबेज असणार आहे का, तर नाही, त्याला त्याचा फायदा पण होत नाही आणि तोटा पण होत नाही. याला काय म्हणतात, शून्य संक्रमण. प्रश्न क्रमांक सतराचं उत्तर काय असणार आहे, धनसंक्रमण या ठिकाणी झालेलं आहे. सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर शिकण्यास उपयोग होतो, याला काय म्हणतात, धनसंक्रमण होतो, कारण परिस्थिती कशी असणार आहे, अनुकूल असणार आहे. सायकल शिकल्याचा त्याला स्कूटर शिकताना फायदा होणार आहे, याला काय म्हणतात, धनसंक्रमण असं म्हणतात. यानंतर प्रश्न क्रमांक अठरा पाहू. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे कोणी म्हटले आहे? आत्ताच आपण व्याख्या पाहिलेली आहे, स्मृती म्हणजे नवा अनुभव. तर स्मृती म्हणजे नवा अनुभव ही व्याख्या कोणाची आहे, तर रॉस यांची ही व्याख्या आहे. स्मृती म्हणजे काय, नवा अनुभव ही व्याख्या रॉस यांची आहे. आणि स्काउट यांनी कोणती व्याख्या केली होती? स्काउट यांनी गतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे काय, स्मरण. स्काउट यांनी स्मरण याची व्याख्या केली होती. या दोघांमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. रॉस रॉस यांचं म्हणणं होतं स्मृती म्हणजे नवा अनुभव, स्काउट यांचं म्हणणं होतं स्मरण म्हणजे काय, गत अनुभवांचे पुनरुज्जीवन. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस पाहू. चित्रकाराने चित्र रेखाटताना इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही, हे कोणते अवधान आहे? अवधानाचे या ठिकाणी तीन प्रकार आहेत पहा, ऐच्छिक, अनैच्छिक आणि अभ्यस्त. टी ई टी परीक्षा दोन हजार तेरामध्ये आलेला प्रश्न आहे. तर या तीनही प्रकारांबद्दल आपण आता माहिती पाहणार आहोत. तर पहा, पहिल्यांदा पाहूया आपण की ऐच्छिक अवधान म्हणजे काय. ऐच्छिक म्हणजे की एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाही परंतु आपल्याला ती गोष्ट शिकावी लागणार आहे, करावी लागणार आहे, म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करतो, त्याला काय म्हणतात? ऐच्छिक अवधान. ठीक आहे, यालाच काय म्हणतात? सहेतुक अवधान असे देखील म्हणतात. ऐच्छिक अवधानाला काय म्हणतात? सहेतुक. आपल्याला एखादी गोष्ट आवडत नाही, एखाद्या विषयाचा तास चालू आहे परंतु आपल्याला तो विषय आवडत नाही, पण सर शिकवत आहेत म्हणून आपल्याला शांतपणे बसून त्यांचं ऐकावं लागतं, त्यांच्याकडे लक्ष देतोय असं त्यांना दाखवावं लागतं, म्हणजे लक्ष द्यावं लागतं, त्याला आपण काय म्हणतो? ऐच्छिक अवधान असं म्हणतो. यानंतर अनैच्छिक अवधान म्हणजे काय? हे अवधान इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसतं. महत्त्वाचं म्हणजे हे अवधान इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसतं, याच्यामध्ये हेतू नसतो. महत्त्वाचं लक्षात ठेवा, हेतू नसतो. आणि ऐच्छिक अवधानामध्ये काय असतं तर आपण सहेतुक ते अवधान देतो, म्हणजे हेतू असतो, एवढाच फरक आहे. ऐच्छिक म्हणजे काय? हेतू असणे अवधान देत असताना, आणि अनैच्छिक म्हणजे काय? हेतू नसतो. ठीक आहे, अवधान म्हणजे काय तुम्हाला जर समजलं नसेल तर अवधान म्हणजे काय, तर इंग्रजीमध्ये आपण त्याला अटेन्शन असं म्हणतो. आता तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे, ऐच्छिक अवधानामध्ये हेतू असतो, अनैच्छिक अवधानामध्ये हेतू नसतो. ठीक आहे, तर अनैच्छिक अवधान म्हणजे काय, तर इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसलेलं अवधान म्हणजे काय, तर अनैच्छिक अवधान. ठीक आहे, यानंतर अभ्यस्त अवधान म्हणजे काय, जे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अभ्यस्त म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये गुंगून जाणे, तर आपण स्वतः आपल्याला ती गोष्ट आवडते म्हणून करतो. चित्रकाराला चित्र काढायला आवडतं आणि तो कितीही वेळ चित्र काढू शकतो, दोन तास, तीन तास, चार तास, त्याला जितका वेळ आपण सांगू किंवा त्याला कोणी सांगण्याची पण गरज नाही, तो स्वतः आवडीनं ते काम करत असतो, त्यामुळं त्याला कळत नाही, स्थळ काळ याचं भान राहत नाही, त्याला काय म्हणतात? अभ्यस्त अवधान असं म्हणतात. ठीक आहे, एखादा विषय आपल्याला आवडतो किंवा एखादी कादंबरी आपल्याला आवडते, समजा कादंबरी वाचतोय आपण, दोन तास झाले, तीन तास झाले, आपल्याला लक्षात नाही आलं, तर हे अभ्यस्त अवधानाचंच एक उदाहरण आहे. ठीक आहे, आपल्याला ते आवडतं म्हणून ती गोष्ट आपण करतो, त्याला काय म्हणतात? एखाद्या विषयाची गोडी असणं किंवा त्याची आवड असणं, तेव्हा ते कसं असतं? अभ्यस्त अवधान असतं. समजा एखादा नट किंवा एखादा कलाकार स्टेजवर परफॉर्म करतोय, तर त्याला ती गोष्ट स्थळ काळाचं भान नसताना त्याच्याकडून ती होते, याला काय म्हणतात? अभ्यस्त अवधान असं म्हणतात. पहा, प्रश्न क्रमांक वीस पाहतोय आपण. एकोणीसशे एकवीस साली दक्षिणमूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा कोणी सुरू केली? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, लक्षात ठेवा, गिजूभाई बधेका यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये दक्षिणमूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा सुरू केली. प्रश्न एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतो. रमाबाई रानडे यांच्याबद्दल सेवा सदनची स्थापना त्यांनी केलेली आहे, एवढं लक्षात ठेवा, सेवा सदन. ठीक आहे, आणि अनुताई वाघ यांचं कोसाबाडच्या टेकडीवरून हे आत्मकथन आहे. यांच्याविषयी एवढी माहिती तुम्हाला एक्झामसाठी इनफ आहे. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. हा प्रश्न क्रमांक एकवीस.
विकास अवस्थेतील सहा ते बारा वर्षांच्या वयोगटाला काय म्हणतात? शैशवावस्था, किशोरावस्था, पौगंडावस्था, कुमारावस्था. तर विकासांच्या या अवस्थांबद्दल आपण इन डिटेल माहिती पाहूया, परंतु या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आता कमेंट करायचं आहे, सांगायचं आहे याचं उत्तर काय आहे. आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी एक एक पार्टमध्ये थोडा थोडा पार्ट कव्हर करतोय, परंतु त्या पार्टमधून एका प्रश्नामधून जास्तीत जास्त प्रश्नांचा आपण सराव करून घेत आहोत. तर ही सिरीज अशीच कंटिन्यू पुढे राहावी असं तुम्हाला वाटत असेल, नक्की कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. जेवढे जास्तीत जास्त लाईक असतील तेवढं व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, कारण आपण या सर्व गोष्टी एकत्रित करून यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देतोय, म्हणजे त्याच्यासाठी कमीत कमी लाईक तर आपण करू शकतो, शेअर करू शकतो, ज्याच्यामुळं इतक्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या काही आपण पेड कोर्स घेतो, क्लास घेतो विकत, त्याच्यामध्ये आपल्याला भेटतात, त्या गोष्टी आपण यूट्यूबवर देतोय. तर एवढीच एक गोष्ट तुम्ही करू शकता, ते नक्की कराल अशी मला अपेक्षा आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि अशाच प्रकारे तुमच्या परीक्षेपर्यंत मानसशास्त्राच्या विविध प्रश्नांचा आपण अभ्यास करत राहू. Thank you so much.